Sarita che vlogs चॅनेलवर तुमचं स्वागत आहे मंडळी. चला, तुम्ही आता म्हणत असाल, अरे सरिता आज कुठे दिसतायत आपल्या ताई, काकी कुठे दिसतायत असं म्हणत असाल तर हे बघा, मी आले माझ्या बहिणीच्या घरी, म्हणजे गावी आले. हे बघा साहेब, बघा, सांगा कुठे आलात आपण?
चला मंडळी, गडहिंग्लजला आलो आम्ही आता.
हा, गडहिंग्लजला आलोय आम्ही आणि बहिणीच्या घरी आलोय. तर हिचं बघा, बहिणीचं हे घर आहे. तर जरा आता थोडंसं आपण गावात फेरफटका मारूया, ठीक आहे? सई चल बोल.
हाय.
बघा सई सुद्धा आले. सई, रिझल्ट लागला?
नाही.
रिझल्ट नाही लागला अजून? अच्छा चल. सई सुद्धा गावी आले मा मौज मजा करण्यासाठी. आणि चला आपण गावात थोडं मारूया. आणि सई बघा, हे बघा गावची घरं बघा.
अरे चल.
हे बघा ताई काय करतायत, दिवसभर कामच कामच करतायत. गावी बघा आराम नसतो.
मावशी मला पकड
थांब ना, मध्ये बोलू नको. हा पाऊस येईल ना आता? हा तेच तीच. हा इथे जरा जातो आणि मग ही येणार आहे ना अर्धा रस्ता. चला येते. काय बघा, या समोर राहणाऱ्या ताई आहेत आपल्या, ओळखीच्या आहेत, नेहमीच्या, ओळख झाली आता. बघा ढग गडगडत आहेत बघा मंडळी. कसं नेहमी मी येते ना, त्यामुळे आता ओळख झाली. हे बघा बहिणीचं घर, हा थांबा दाखवते इथून आता. हे बघा, हे छोटंसं बांधले तिने टुमदार घर. इथून एक रस्ता आहे. आणि आता हे बघा, मागच्या वर्षी हा रस्ता नव्हता. साहेब बघा नेहमीप्रमाणे चाललेत पुढे. सईने माझा हात पकडलाय. <laughs>
ते वातावरण दाखवा ना
हा, हे काय वातावरण दाखवलं ना.
गावचं, धुरीचं बघ.
हे बघा,
मुंबईत पेक्षा जरा चेंज बघा कसं घरात
आणि खूप आनंद होतोय फिरताना, कारण तुम्ही बघितलंच आहे मुंबईत एवढं गरम होतं ना, गरम होतं म्हणजे भयंकर गरम होतं, एवढं गरम म्हणजे. हे बघा इथं बघा कसे छोटे छोटे ना छान छान बंगले बांधले लोकांनी. हे बघा हा सुद्धा ना बंगला बंद आहे वाटतं, म्हणजे ना कदाचित ह्यांची लोक ना
फुलं पण खूप आहे.
बंद आहे.
कदाचित मुंबईला राहत असतील वगैरे. हे बघा, हा बघा मी पूर्ण दाखवते बंगला. हा बघा किती सुंदर आहे ना. हे बघा, ज्यांना जमेल ना तसं, ज्यांची मुलं असतील मुंबईला कामाला किंवा काय, तर त्यांनी जमेल तसं घर बांधलेत. हे बघा कचरा जमा झाला ना, असं झाडाची पानं बिनं हे सगळं पडतं ना, मग ते जमा झाले ना की संध्याकाळी लोक साठवलं की जाळून टाकतात बघा. आणि त्यामुळे कसं मच्छर चिलटं बिलटं होत नाहीत ना, तो एक फायदा सुद्धा आहे म्हणा. हे बघा वेगवेगळी प्रकारची झाडं, जसं नाव माहिती आहे तसं मी सांगत जाईन. हे बघा पळसाचं,
वास बघा, वास घेता आला असता, अनुभवता तर तुम्हाला आला असता वास.
आता स्वतःकडे तरी कॅमेरा
गावात एक सुगंध असतो ना वेगळ्या प्रकारचा. आणि साहेबांनी तुम्ही असा का देश वेश परिधान केलाय?
जैसा देश वैसा वेश. आता आपण मराठी म- मातीत आलो आहे, त्यामुळे आता चार दिवस हाच देश असणार आहे.
जैसा देश आता हा आपण धु धुवून घ्या, नाही तर चार दिवस काढणार नाही.
बघा कशी हिरवळ आहे.
आता आलाय रस्ता,
हे बघा, पाऊस पाऊस धरलाय ना, त्यामुळे बघा खूप लांबचा नाही जाता येणार आम्हाला.
रस्ता आला
हा, त्याच्याकडे कॅमेरा दाखवा.
रस्ता कुठला रस्त्याला?
म्हणजे एंट्रीसाठी आता गावात आलाय,
हा म्हणजे आता गावातून गावाच्या सीमेवरनं आता थोडस बाहेर आलोय. हे बघा,
आता रस्ता आलाय.
रस्ता आलाय,
आता आता आंबे तुम्हाला बघायला मिळेल, करवंद बघायला मिळेल, खूप गोष्टी बघायला मिळेल.
सांग. हो का?
दाखवा आम्हाला करवंद.
आंब्याचं झाड सुद्धा आहे सई.
हा पुढेच आहे.
आई सई कशी अगोदरच आलेली ना, तर सई आणि पप्पांबरोबर फिरत होती ना, तर सईला माहितीये आंब्याचं झाड कुठे आहे, तर सई दाखवते बघा.
थोडं आम्ही ना दुसऱ्याच्या शेतात जाऊन तोडले.
सईला सुद्धा कसं मजा वाटते मुंबईत कसं.
या बात आहे, मग कोण आलं नाही?
<laughs> मुंबई आहे, मुंबई आपली आहेच, पण गाव कसं, गाव ते गावच.
नाही, ते कोण नव्हतं.
लालपरी आली बघा.
फिरवा आता.
थांब, लालपरी येते,
अरे लालपरी येते,
लालपरी आली बघा.
थोडं लांब, म्हणजे थोडं लांब आहे करवंद.
टाटा कर सई,
टाटा.
गाडी जाऊ दे. <laughs> मंडळी चला आमच्या बरोबर आता तुम्हाला गावाची सफर सुद्धा करवतो. पण कसं, पण ना पाऊस यायच्या आधी आधी ना पाऊस हा पाऊस यायच्या आधी जायला पाहिजे ना, तर भिजलं काय सई,
आता आंबा आम्हाला घरी पोचायला लागेल. आम्ही रेनकोट आणि छत्री पण नाही आणली वाटतं.
रेनकोट नाही छत्री नाही, असंच बाहेर पडले.
आम्हाला वाटलं पाऊस नाही येणार, माहित नाही,
पण अजून तर नाही आलाय, पण यायच्या आधी परत हा विजा कडकडतायत बघा, खूप विजा कडकडतायत.
पण गडगडाट होत आहे.
छोटा रस्ता आहे ना,
बघा, छोटा रस्ता आहे, फक्त दोन गाड्या अशा पुढे मागे बघा, गाड्या बघा अशा जा- थांब.
थोडस लांब
उभे करवंदच आहे वाटतं. बापरे, कोण शिरणार पण.
गाडी आली हा, गाडी आली.
इथेच ट्रॅप केलेलं त्या माणसाने, इथेच त्या माणसाने ट्रॅप केलेलं आम्हाला.
कुठे स्कूटर आहे काय? काय केलं ट्रॅप म्हणजे?
ट्रॅप केला.
आंब्याचं झाड होतं ते, पण इथे ट्रॅप झाले.
हा
म्हणजे
पकडलं.
पकडलं नाही म्हणजे झाले हे
हम्म.
त्यांचं झाड.
हा
तिथे आंबे दिसतील ना बघा.
बर सई समोर बघा, समोर बघा.
ते जाऊ दे, काही भरपूर रस्ता आहे. साहेब पाटीरा
एवढं पण मोठं नाही, म्हणजे मला माहिती कसं किती थोडी आहे का ते.
हो
बघा, अशी किरकोळ गाड्या येत असतात त्या रस्त्याला,
किरकोळ गाड्यांची ये जा चालू आहे
चालू असते.
बघा. पाठून आली गाडी, पाठून आली सई, आता पाठून आली गाडी.
नाही, ती गेली आवाज, बाईक आली आहे.
हवा के साथ साथ, घटा के संग संग, साथी चल, मुझे लेके साथ चल तू, यूं ही दिन रात चल तू, अंबल मेरा साथ चल तू, ते हाथ में हाथ चल तू.
घटा के संग संग, ओ साथी चल, हवा के साथ चल तू, रात चल तू, साथी चल.
दम लागलाय, त्यामुळे काही गाणं होत नाही.
एक तो मौसम है बड़ा सुहाना, ला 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 ला.
ला ला ला.
ते
हम्म, छान ग रंग गोरा हो नजरी.
चलो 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 चलो.
बघा बघा, सईच बघा हुंदडणं. सईला किती आनंद झालाय.
तू मेरा.
सरकारने रेष मारली ना.
जिंदगी माझी लाज पणार.
<laughs> सारी जिंदगी जपणार आहे म्हणते. <laughs> आधी मोठी हो, जपणार आहे.
सारी जिंदगी माझी लाज पणार.
हे काठीन घोंगडे घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की. हे दिसाला या माथ्यावर, दिसाला या माथ्यावर, भर दुपार झाली बघ, भर दुपार झाली बघ, आवत्या गोट महाळावर कोंब सोडून नागर.